नमस्कार, दिवाळी जवळ येते मंडळी आणि आपली सफाईची लगबग सुरू आहे. अशावेळी आपल्याला एका क्लीनरची आवश्यकता असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण असंच एक multipurposecleaner करायला शिकणार आहोत. इथे थायलंडमध्ये जेव्हा लिंब खूप स्वस्त मिळतात तेव्हा इथल्या थाय बायका हे multipurposecleaner करून ठेवतात. मला पद्धतही खूप सोपी वाटली आणि उपयुक्तसुद्धा वाटलं, म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. तर अशा प्रकारे मोजून लिंब घ्यायची, साधारणपणे अर्धा किलो घ्यायची. ही पूर्ण अर्धा किलो भरलेली नाही आहेत, पण जवळपास अर्धा किलो लिंब आपल्याला घ्यायची आहेत आणि प्रत्येक लिंबाच्या चार फोडी करून घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण किती असावं तेही सांगते. तर बघा, जेवढी लिंब आपली असतील ना त्याच्या तीन पट पाणी यामध्ये घालायचं आहे. तर जवळपास ही अर्धा किलो लिंब होती, त्याच्या तीन पट म्हणजे दीड लिटर पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे भांडं आता मोठ्या गॅसवर ठेवायचं, एक उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर मंद गॅसवर साधारणपणे वीस पंचवीस मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे लिंबाची साल मऊ होईपर्यंत शिजवायची. आणि आता ह्यामध्ये एक वाटी मीठ घालून घ्यायचं. मीठ घातलं की गॅस लगेच बंद करायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यावरती झाकण ठेवायचं आणि हे गार करून घ्यायचं. गार झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्याकडे जी सूप गाळायची गाळणी असते त्याच्याने गाळून घ्यायचं, कारण यामध्ये लिंबाच्या बिया असतात, त्यामुळे हे छान गाळून घ्यायचं. आणि लिंबाची सालसुद्धा एकदम नरम झालेली असते आता, तर तो गर काढणंही सोपं जातं. उरलेली लिंबाची जी ही सालं आहेत तीसुद्धा अजिबात फेकायची नाही. तर ह्यापासून आपण Lemon Enzyme तयार करायचं, ते अतिशय उपयुक्त असतं. ते कसं करायचं व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये डिशवॉशिंग liquid घालून घ्यायचं आहे. हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं. तर हे साधारणपणे फोर फिफ्टी एम एल इतकं आहे एक पॅक, आणि हे लेमनपासून म्हणजे लिंबूपासूनच तयार केलेलं आहे. तर हे एक पॅक जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे मिक्स करतानाच आपल्याला जाणवतं बघा की खूप सुंदर रंग आलेला आहे याचा, पण तरीसुद्धा आपण यामध्ये फूड कलरसुद्धा घालू शकतो. तर हा आता लेमन येलो कलर आहे माझ्याकडे, तो मी थोडासा घालून घेते. बघा, कुठलाही असा फूड कलर जर आपण वापरला ना तर त्याचा रंग आणखीन छान होतो. तर अशा पद्धतीने हे खूप छान असं multipurposecleaner तयार झालेलं आहे. जेव्हा स्वस्त असतात ना लिंब तेव्हा अशा मोठ्या बॉटलमध्ये भरून आणि करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला हवं तेव्हा वापरता येतं. तर सगळ्यात आधी डिशवॉशिंग liquid म्हणून आपण याचा वापर करूया. म्हणजे रोजच्या वापरामध्ये जी आपली भांडी असतात ना ती घासण्यासाठी, त्यानंतर डिनर सेट वगैरे असतील किंवा आता दिवाळीची तर खूप मोठमोठी भांडी पण आपण काढत असतो, ती सगळी आणि आपण स्वच्छ करू शकतो.
आणि मेन आपल्याला बायकांना प्रॉब्लेम काय असतो की जो साबण आपण वापरतो त्यांनी आपल्या हाताची त्वचा जी आहे ती थोडी राठ होत असते. तर हा प्रॉब्लेम ह्या liquid नी होत नाही, कारण यामध्ये लिंबू आहे ना, त्यामुळे हात अगदी सॉफ्ट राहतात, म्हणजे हाताची त्वचा खूप छान राहते आपली. भांडी स्वच्छ करून झाल्यावर आपल्याला बेसिनसुद्धा साफ करायचं असतं, तर बेसिन स्वच्छ करण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्याच liquid चा वापर करता येतो. बघा, एकाच liquid चा किती उपयोग आहे. आपली भांडीही स्वच्छ करून होतात आणि त्यानंतर बेसिन स्वच्छ करण्यासाठी सुद्धा वेगळ्या साबणाची वगैरे काही गरज नाही, आपण ह्यानेच बेसिनसुद्धा स्वच्छ करू शकतो. त्यानंतर तिसरा उपयोग म्हणजे हँडवॉश म्हणून हे liquid आपल्याला वापरता येतं. म्हणजे आपल्याकडे वॉशरूममध्ये आपण बाहेरून असं महागडं liquid आणून ठेवतो, त्याची काहीच आवश्यकता नाही. हे असं तयार करून ठेवलं की प्रत्येक वॉशरूममध्ये आपण एक अशी बॉटल भरून ठेवू शकतो. तर खूप छान हे हातही छान राहतात आपले आणि स्वस्तही पडतं आपल्याला. तर सगळ्या दृष्टीने असं उपयुक्त असं हे liquid आहे. आणि बघा, हे मी कुठलाही रंग न घालता दुसऱ्यांदा केलेलं आहे, तर अशा पद्धतीनेही आपण करू शकतो, रंग घालायची काही आवश्यकता नसते. तर तुम्हाला हे multipurposecleaner कसं वाटलं ते नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.